हो झाला. बर. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. पाच जण सीसीवर आहे, खाली उतरा बरं. गुड मॉर्निंग सर्वांना. पटापट पट कमेंट टाका. बोला. बोले ना त्यांनी, काय करू मी तर पंकज दादा. इंग्रजी वाचता येत नाही पण बोलता येते. ज्योती तुला आहे की नाही? <laughs> मी कुठं काय इंग्रजी बोलले अरुण दादा? इंग्रजी वाचता येत नाही पण बोलता येते. ज्योती तुला आहे की नाही? मी कुठं वाचलं इंग्रजी? अरे बाबा, फुलाने दिल कोण नको पाठवू रे भावा. मी कुठं का कुठं बोलले हो सांगा बरं. इंग्लिश तर नाही बोलत मी, मराठीच बोलते. वाचता पण येत नाही इंग्लिश, बोलता पण येत नाही मला अरुण दादा. बघ तुला हसवले का नाही? <laughs> खरंय खरंय, हसवला. <laughs> आम्ही येडे भोळे साधे सिंपल लोक आहे अरुण दादा. आम्ही तेवढं हुशार नाही बरं का. गुड मॉर्निंग म्हणते की नाही? गुड मॉर्निंग ते लहान लेकरं पण म्हणते तर. <laughs> मोठं म्हणणं काय आहे हे विशेष गोष्ट आहे. लहान लेकरं सुद्धा म्हणतात गुड मॉर्निंग. असं पण सर्व साधारण माणसं पण टक्के इंग्रजी शब्द वापरतो. हा, खरं आहे तुमचं.
बरोबर, बाय मग आता. Bye bye bye. अडाणी असो की मग शिक्षणदार. काय बोला की भावा Arun. Hi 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 hi. मग काय जेवण बनवले आहे ताई? हो ना, जेवण बनवलं. झालं का नाश्ता? हो झालं. The king आहे. जय भीम. चहा पाणी झालं. मी जेव्हा लाईव्ह चालू करताना तेव्हाच मला फोन येतात.